विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय javalaga pomadevi इथं शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा. सह्याद्री हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर यांच्या हस्ते सेवानिवृत्त रवींद्र गायकवाड यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. आज pomadevi jawalga येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमात भाग घेत अनेक स्पर्धा जिंकलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक संस्था येथे गेल्या पस्तीस वर्षापासून विद्यार्थी प्रिय व शिक्षणप्रिय अभ्यासू नेतृत्व असलेले प्राध्यापक रवींद्र गणपतराव गायकवाड यांचा सेवापूर्ती सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा विद्यानिकेतन विद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा लातूर येथील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर, कैलासवासी बापूसाहेब पाटील एकबेकर, डॉक्टर गणेशजी बेळंबे, न्यूरोसर्जन डॉक्टर संगीताताई कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल फडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र जाधव, भागवत काकडे, शिवाजीराव राजेगावे, नंदकिशोर माळी, दिलीप पोटरे, वसंतराव गाडीवाले, चंद्रप्रकाश कलमे, विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व्यंकट गोरबा किनीकर, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सत्यनारायण महामुनी व आभार कोरडे मॅडम यांनी केले. यावेळी javalaga pomadevi गावातील ग्रामस्थ, विद्यालयाचे शिक्षक उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.